प्रेक्षको, दयानंद चोरघे हे जे नाव पूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय ते भिवंडी लोकसभेचे उमेदवार म्हणून, अजूनही त्यांची उमेदवारी काही फिक्स नाही आहे. मग आता दयानंद चोरघे कोण होते, दयानंद चोरघे काय आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा झाला हे आपण मागच्या तिन्ही भागात अभ्यासलेला आहे. आता आपण त्यांना विचारूया. म्हणजे खरं तर आपण आता शेवटच्या टप्प्यात आलोय, अशा टप्प्यात आलोय की त्यांनी खरं बोलावं अशी आमची अपेक्षा आहे. चोरघे साहेब, आता आम्ही बघतोय की तुमच्या पत्रकार परिषदा होत आहेत, तुम्ही जिथे जाता तिथे पत्रकार तुम्हाला घेरतायत आणि त्यांना तुम्ही उत्तरं देतायत की तुम्हीच सांगताय की आम्ही मित्र पक्ष किंवा मित्रत्वाची लढाई जी असेल ती आम्ही करू, आम्ही राष्ट्रवादीला ही जागा सोडणार नाही, वेळ आली आम्ही अपक्ष लढू. मला एक खरं सांगा की तुम्ही अपक्ष लढणार की काँग्रेसने जर तिकीट किंवा काँग्रेसने सांगितलं तर मैत्रीपूर्व लढत करणार, म्हणजे नक्की काय करणार?
बघा आता तुम्ही खरं खरं सांगायचं बोलल्यानंतर आता मला हा खरं सांगायचं म्हणजे आता विचार करून बोलायला लागेल मला, बरोबर ना?
नाही, प्रेक्षक बघतायत कारण तुमचे तीन भाग आधी लोकांनी बघितलेत. <laughs>
<laughs> बघा, ज्या असं पहिल्यांदा मला वाटतं दहा दिवसापूर्वी राष्ट्रवादीने ही जागा सोडली होती, कोणाला, पवार गटाला जाहीर केली होती.
हा. हम्म. हा. हम्म.
आणि परवा दिवशी अधिकृत जाहीर झाली, म्हणजे महाविकास आघाडीची अधिकृत जाहीर झाली काल का, का हा काल.
हम्म. हो. हम्म.
आणि ज्या दिवशी राष्ट्रवादीने आमच्या कुठल्याही नेत्याला विश्वासात न घेता जेव्हा जाहीर केली होती त्यावेळेला आम्ही संपूर्ण कोकणाची बैठक घेतली होती.
हम्म. हम्म. हो.
आणि बैठक घेतली त्यावेळेला आमचे सर्व कोकणाचे सर्व सर्वांचा एकच म्हणणं होतं की भिवंडी लोकसभा ही कोकणासाठी पोषक आहे, कारण भिवंडी लोकसभेच्या मुळेच पुढे विधानसभा आणि त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या फक्त भिवंडी लोकसभाच्यावरच अवलंबून आहे.
हम्म. बरोबर.
आणि ही जर जागा जर आपल्याला मिळाली नाही तर या कोकणामधून हा पक्ष हद्दपार होणार, काँग्रेस पंजा हा निशाणी नास्तबूत होऊन जाणार.
हा. हो, काँग्रेस. हम्म, हम्म.
मग प्रत्येकाने प्रत्येकाचं म्हणणं मांडलं.
हम्म.
त्यावेळेला सर्व आमच्या कोकणातून जे काही जिल्हाध्यक्ष, सर्व जिल्हाध्यक्ष आले होते, सर्व तालुका अध्यक्ष आले होते, सर्व लोकप्रतिनिधी आले होते,
हम्म, हम्म. हम्म.
माजी खासदार, माजी आमदार, सर्व प्रमुख पदाधिकारी प्रदेशाचे सर्व आले होते.
हो, हो.
आणि सर्वांनी एक ठराव तयार केला की आपण काही जरी झालं तरी ही जी पवार गटाने जी जागा जाहीर केली ही जागेवर काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी म्हणून आपण प्रयत्न करावे, हा एक आम्ही ठराव घेतला.
हम्म. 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 करावे. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर समजा राष्ट्रवादी जर मानली नाही की ही जागा आम्हाला लढायचीच आहे, तर आम्ही असाही ठराव घेतला की जर ते लढत असतील तर मग आपण मैत्रीपूर्ण निवडणूक लढवायची.
हम्म, हम्म, हम्म. लढवायची, बरोबर.
आणि मैत्रीपूर्ण लढ लढवून लढ निवडणुकीमध्ये सुद्धा जर काही प्रॉब्लेम जर आला तर मग आपला इथे काय अस्तित्वच राहणार नाही पूर्ण कोकणमध्ये.
हम्म. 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 हम्म, हम्म.
मग सर्व कोकणच्या पदाधिकारी सर्वांनी एक ठराव घेतला आणि त्या ठरावामध्ये भिवंडी लोकसभा ही जर आपल्याला सोडली नाही तर ही शंभर टक्के आपल्याला लढायची.
हम्म. हम्म.
आणि आम्ही कार्यकर्ते म्हणजे आम्ही कोकणातले कार्यकर्ते म्हणून आम्ही दयानंद चोरघेचा एकच नावाची शिफारस करत आहोत.
हम्म. हम्म. आहोत. हम्म.
पक्षामधून जर निवडणूक लढत असतील तरी दयानंद चोरघेंनी निवडणूक लढवायची.
हम्म.
मैत्रीपूर्ण निवडणूक लढवायची असेल तरी दयानंद चोरघेंनी निवडणूक लढवायची.
हम्म.
आणि कार्यकर्त्यांचा जर आग्रह जर झाला तर दयानंद चोरघेंनी अपक्ष निवडणूक लढवायची.
हम्म. हम्म.
आता मी पदाला भाव देत नाही, मी भाव देत असतो तर माझ्या कार्यकर्त्यांना भाव देतो.
हम्म. हम्म.
माझे कार्यकर्ते म्हणजे माझा पद.
हम्म.
आणि वेळ प्रसंगी जर कार्यकर्त्यांनी जर सांगितले की सत्तावीस तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा, पण फॉर्म भरण्याच्या अगोदर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन, पण काँग्रेस पक्ष मी सोडणार नाही.
नाही. हम्म. हम्म. नाही. मग काढून नाही घेणार ना? एकदा तुम्ही फॉर्म भरला, कारण अपक्षांचं तुम्हाला एक सांगतो की खूप लोक ऐकतायत, तुमचे तीन भाग आता ऐकलेले आहेत. अपक्ष कुठलाही उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून येत नाही. अपक्ष उमेदवार जो निवडणूक लढतो त्याला फटका बसेल असं माहीत असतं, तो अंदाज घेतो की आपल्याला मतं मिळणार नाही आहेत, तर काँग्रेसमध्ये हाताच्या पंजावर मतं मिळतात. तुमची काँग्रेसमधून नाही लढले तर निशाणी जाणार आहे. अशा वेळेस काँग्रेस कार्यकर्ते तुमच्या पाठीशी उभे जर राहिले नाहीत तर तुम्ही काढून घेणार फॉर्म?
कार्यकर्त्यां कार्यकर्ते चा हौसला आहे ना,
हां,
कारण काँग्रेस कार्यकर्ते असतात ते कट्टर कार्यकर्ते आहेत, ते पिछे हटणारे नाही काँग्रेसचे कार्यकर्ते.
ते लढणारच. हं. नाही, पिछे हटणार आहे तुम्ही सांगताय. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की ही जागा काँग्रेसची आहे, म्हणजे गेली अनेक वर्ष काँग्रेस इथे लढते. ज्यावेळेस शरद पवार दावा करतात तर तुम्ही शरद पवारांना सिरियसली घेतलं नाही? कारण शरद पवार तुमच्या वरिष्ठ नेत्यांशी म्हणजे खरगे असतील किंवा वेणुगोपाळ असतील यांच्याशी बोलून त्याच्यानंतर बाळ्यामामांना प्रवेश दिला होता.
बघा, ज्या वेळेला आमच्या महाराष्ट्रातील नेते जे आहेत, उदाहरणार्थ आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले अध्यक्ष आहेत, आमचे बाळासाहेब थोरात माझे मार्गदर्शक ते आहेत, आमचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्याशी ज्या वेळेला मी संपर्क साधला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारे ही माहिती नाही की ही जागा राष्ट्रवादी आमच्याकडनं मागतो असा माहिती
हां. हं. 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 मागते म्हणजे तुम्हाला सगळ्यांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना अंधारात ठेवलं दिल्लीवरनं.
दिल्लीवरनं. ते ते शरद पवार साहेबांनी ज्यांची चर्चा केली हे दिल्लीवरनं आमच्या वरिष्ठांशी चर्चा केली आणि दिल्लीवरनं ती चर्चा त्यांची चालू होती.
हा. हम्म.
ही दिल्लीची चर्चा ही महाराष्ट्रातील नेत्यांना माहिती नव्हती आणि त्याच्यामुळं ते तुम्हाला मी मागच्या एपिसोडमध्ये पण बोललो नाही का की हट्टपण, की एखादा लहान मुलगा कसा हट्ट करतो अशा पद्धतीने ते हट्टपणा केली आणि आमच्या नेत्यांना
हम्म. हो हो हो. हम्म. हम्म. म्हणजे काँग्रेसकडे कोणी हट्ट केला तर हट्ट काँग्रेस पुरवते असं आहे का?
ब्लॅक ब्लॅकमेल केलं.
हां
शेवटी नाही विलाज ना, कारण स्वाभिमानी पक्ष आहे ना तो, स्वाभिमानी पक्ष आहे ना.
हां हां. नाही नाही, थोडक्यात शरद पवारांनी काँग्रेस खिशात घातलं.
नाही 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 हे नाही सांगू, हे आपण बोलू खिशात घातला असा विषय नाही.
हं.
शरद पवारांनी हट्ट केला आणि ते हट्ट काँग्रेसने पुरवला.
हां, आणि तो हट्ट काँग्रेसने पुरवला. पण ज्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस जन्माला आली त्या दिवसापासून काँग्रेसला संपवायला लावलंय असं काँग्रेसचे नेते म्हणतायत, जाहीरपणे आता टीव्हीवर बोलतायत.
नाही नाही ॲक्च्युली बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो,
हं.
दोन हजार नऊमध्ये जेव्हा सुरेश टावरे या भिवंडी लोकसभा मतदारसंघावरती निवडून आले होते त्यावेळेला भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्रामधून बावीस हजार मतं मिळाली होती.
हां. हां. हं. हं.
कोणाला?
त्या उमेदवाराला आपल्या.
सुरेश टावरेला बावीस हजार मतं मिळाली होती भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्रामधून, एका विधानसभा क्षेत्रामध्ये.
हं. एका विधानसभेमध्ये. हं, हं.
म्हणजे सोबत कोण होतो? राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबत होतो.
हं, हं, हं.
आणि मतं किती मिळाली?
बावीस हजार.
बावीस हजार. आणि पुन्हा सहा महिन्यांनी विधानसभा होती आणि त्यावेळेला विधानसभेचा उमेदवार शांताराम पाटील होता, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, आणि त्याला मतं मिळाली अडतीस हजार.
विधानसभा झाली. हं. राष्ट्रवादी. हं.
सहा महिन्यामध्ये ही मतं वाढली कुठून?
हं, हं.
म्हणजे राष्ट्रवादी पक्ष हा कधीच काँग्रेस पक्षाला मदत करत नाही,
कधीच करत नाही.
कधीच करत नाही. जे काही स्वाभिमानी राष्ट्रवादी जे स्वाभिमानी आहेत ते लोक करतात, सर्वच करत नाही असं नाही.
तरीही तुम्ही हां. हं. हं.
जे काही स्वाभिमानी आहेत
नाही, तरीही राष्ट्रवादी काँग्रेसचा हट्ट हा काँग्रेस पुरवते का? तुम्ही सांगता आमच्याकडे मुंब्रा काढून घेतला, आता कोकणामध्ये एकही मतदारसंघ तुमच्याकडे नाही आहे.
काढून घेतला ना, मुंब्रा काढून घेतला ना, हट्टपोटी काढून घेतला ना,
हां.
हट्टपोटी काढून घेतला. आग्रह शरद पवार साहेबांचा आग्रह मुंब्र्यासाठी, पण ती गेली ना.
हां. हं, हं, हं. हं.
भिवंडी घ्या, भिवंडी ही अशी भिवंडी गेली.
हं. हं. मग पुढे काय, म्हणजे काँग्रेस पक्ष कोकणामध्ये कोणी जागा लढवायच्याच नाहीत का?
हे हट्टपण आता बघा, आता सौ आपले कोकण हा पाचव्या टप्प्यावर निवडणूक आहे, अजून टाईम आहे.
कारण एकदा सीट गेली कधी गेली. हो, म्हणजे अजून टाइम आहे. हम्म.
सव्वीस तारखेला फॉर्म भरण्याची सुरुवात आहे, तीन तारखेला फॉर्म भरण्याचा शेवट आहे,
हम्म. हो, सहा तारखेला काढून घेणार.
सहा तारखेला हा हा मग त्याच्यामुळं तीन तारखेपर्यंत फॉर्म भरण्यासाठी अजून आपल्याजवळ पंचवीस दिवस आहेत.
आम आमचं लक्ष सहा तारखेवर, तुम्ही काढून घेताय का चालू ठेव ठेवताय? हां. हो.
सव्वीस तारखेला फॉर्म भरण्यासाठी आपल्याजवळ अजून सतरा दिवस आहेत.
हां.
घडामोडी काही होऊ शकते.
नाही नाही पण राष्ट्रवादीचं तिकीट जाहीर झाल्यानंतर किंवा आता ते फायनल झाल्यानंतर, तर काल तर तुमचं फायनलच झालं, फायनल झाल्यानंतर तुमची जी टीम होती का जी आक्रमक होती ती आता काहीशी सुस्तावलेली दिसते.
नाही नाही कुठे सुस्तावली? नाही नाही
कुठेही कोणाची प्रतिक्रिया आलेली नाही, कुठेही तुमच्या सभा नाही.
कालही प्रतिक्रिया दिली ना.
ज्या पद्धतीने तुम्ही ज्या आक्रमकपणे मतदारसंघ पिंजून काढत होतात.
नाही नाही कालही प्रतिक्रिया दिली आणि उद्या आमची चार वाजता इथं बैठक आहे काँग्रेसची, उद्याही आहे ना.
हां, काँग्रेसची. म्हणजे तुम्ही अजून मैदानात आहात, मैदान सोडलेलं नाही.
हां, मैदानात आहे ना, मैदान सोडलेलं नाही.
म्हणजे दयानंद चोरघे निवडणूक लढवणार
शंभर टक्के कार्यकर्त्यांच्या आग कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी निवडणूक आपण लढणार.
नाही ते मान्य, कार्यकर्त्यांच्या आग्रहपोटी दयानंद चोरघे निवडणार लढवणार.
हां
पण ज्या पद्धतीने शरद पवारांनी पुन्हा हट्ट केला काँग्रेसच्या नेत्यांकडे की नाही नाही त्यांना काढायला लावा फॉर्म, की असं काही करू नका, पूर्ण महाराष्ट्रभरातली युती तुटण्याची वेळ आलेली आहे, तर देशभर आपली महाविकास आघाडी आहे, ह्या पद्धतीने पुन्हा भूल थपा दिल्यानंतर तुम्ही पुन्हा फसाल, पुन्हा माघार घेणार.
नाही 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 मग त्यावेळेला कार्यकर्त्यांनी मला सांगितले की फॉर्म भरायचा आहे ना, मग त्यावेळेला जेव्हा मला जेव्हा वरिष्ठांचा फोन येईल किंवा वरिष्ठांचा काही विषय माझ्याकडे माझ्यापर्यंत येतील, त्यावेळेला ज्या कार्यकर्त्यांनी मला फॉर्म भरण्यासाठी सांगतील त्याच कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकत्र करीन आणि तिथे
त्यावेळेस कार्यकर्त्यांनी सांगितलं का काढून घ्या, तर मग
शेवटी कार्यकर्त्यांनी सांगितलं काढून घ्या तर मला काढून घ्यायला लागेल. किंवा कार्यकर्त्यांनी जर सांगितले निवडणूक लढवायची तर लढवायची.
म्हणजे कार्यकर्त्यांच्या भरोशात आपण हे करणार आहोत, निवडणूक लढवणार आहोत.
बघा, माझे कार्यकर्ते आक्रमक आहेत,
हां
माझे कार्यकर्ते आक्रमक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की फॉर्म भरायचा.
हां
आणि समजा उदाहरणार्थ ते बोलणार नाही, ते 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 बोलणार नाही, नाही निवडणूक लढवायची, हां, ते बोलणार नाही का फॉर्म काढा असा.
नाही, फॉर्म भरायचा का निवडणूक लढवायची? काय निवडणूक लढवायची. हां हां
वैयक्तिक तुम्ही विषय मांडला की त्यावेळी जर सांगितलं फॉर्म काढा तर शेवटी कार्यकर्त्यांचं म्हणा ऐकावं लागेल.
काढला. हां तर हां ठीक आहे, तुम्ही लढले तर तुम्ही बाळ्यामामाच्या विरोधात लढणार महाविकास आघाडीमध्येच?
बाल्यामामाच्या विरोधात लढणं लढणं हा विषय नाही.
नाही, महाविकास आघाडी धरूया.
महायुती महाविकास आघाडी दोघांच्या विरोधात.
नाही, तुमची तुमची जी आघाडी आहे ती फुटत झाली ना, तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढणार ना, एकमेकांच्या.
हां, एकमेकाच्या. मी उद्या उद्या जर मी जर फॉर्म भरला तर मी खासदार कपिल पाटलांच्या विरोधाने फॉर्म माझा असेल, महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या विरोधातही माझा फॉर्म असेल, आणि येवन उद्या जर कुणी अपक्ष असेल त्याच्या विरोधाने माझा फॉर्म असेल.
हां हां ते सगळ्यांच्या विरोधात तुम्ही लढणार आहात.
यस,
जिंकण्याचे चान्सेस किती आहेत?
जिंकण्याची चान्सेस मला असं आहे की माझे कार्य आतापर्यंत जे काही मी काम कर जे काही पदामध्ये आज आमचे समाज आहे भिवंडीमध्ये, आज अल्पसंख्याक समाज जवळपास चार लाख मतदान आहे आणि जो नवीन जो पक्ष निर्माण तयार झालेला आहे त्याची निशाणी आहे तुतारा, तुतारी.
हां हं. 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 तुतारी. हां हां
ते मलाही माही मला समजत नाही की तुतारी काय आहे.
तुतारी. <laughs> हां हां.
आणि जो कट्टर काँग्रेसी असेल आणि काँग्रेसवर जो गांधी घराण्यावर अत्यंत प्रेम जो करणारा जो कार्यकर्ता असेल त्याचा मला विश्वास आहे की ती मतं मला मिळतील.
हं. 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 नाही, पण ते हातावर असेल तर मिळतील ना, हात चिन्ह असेल तर. तुम्हाला तुम्ही जेव्हा अपक्ष लढताय तेव्हा हात निशाणी तुमच्याकडे नसणार आहे.
पण मी हाताने काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात कुठे बंडखोरी करतो?
पण काँग्रेस सांगेल तर ना.
आमची आमची नाही नाही आमची आमची ताकद जास्त असून सुद्धा राष्ट्रवादीने या जागेवर क्लेम केलं.
काँग्रेस तुम्हाला I B form देईल का पण? हां हां हां
याचा अर्थ आमच्यावर त्यावेळी अत्याचार केला ना, अत्याचार केला की नाही केला?
बरोबर, परफेक्ट. हो, केला केला.
मग अत्याचार त्यावेळी आमच्या आमच्यावर केला, मग आम्ही का समजून त्यांचं काम करायचं?
नाही, काम समजून नाही, तुमचं काम कोण करेल? कारण हाताची निशाणी असेल.
आणि राहील आणि राहिला प्रश्न, तुम्ही सांगता का तुम्ही निवडून याल का?
याल का? हां,
बघा, कोणी उमेदवार जेव्हा रिंगणात येतो कोणी बोलतो का का मी निवडून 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 येणार असा?
नाही तसं नाही. आत्ता ही जी लढाई आहे तुमची, म्हणजे दयानंद चोरघेंशी मी याच्यासाठी बोलतोय, आपण मित्र आहोत, बऱ्याच वर्षापासून एकमेकांशी बोलतोय, भेटतोय. दोन हजार नऊ पासून तुम्ही ट्राय करताय, एकदा तरी निवडणूक लढवाल की नाही? कारण नुसतं फक्त हवा की दयानंद चोरघे उभे राहणार, दोन हजार नऊला उभे राहणार, आमदारकीला उभे राहणार, दोन हजार चौदाला खासदारकीला उभे राहणार, आमदारकीला उभे राहणार, म्हणजे हे ऐकायचं किती वेळा? नक्की नक्की काय करताय तुम्ही?
काय शेवटी नशिबाचा भाग.
नाही, डेअरिंग कधी करणार?
डेअरिंग करतो ना आता.
आता सगळे कोकणातले कार्यकर्ते तुमच्या जर बाजूने आहेत आणि तुम्ही सांगताय मी फक्त फॉर्म भरेन, तर फॉर्म भरणार का शेवटपर्यंत टिकणार?
फॉर्म फक्त फॉर्म भरण्याचं मी कुठे बोललो तुम्हाला? कार्यकर्त्यांनी मला सांगितले की निवडणूक लढवायची लढवायची निवडणूक लढवायची म्हणजे फॉर्म भरणार ना.
हा, निवडणूक लढवायची, फॉर्म भरणे असं नाही. हा, फॉर्म भरणार, पण पण फॉर्म काढून पण घेता येतो ना.
हां, काढायला मी मी जेव्हा काढीन तेव्हा ना, मला कार्यकर्ते सांग
हा, मग तुम्ही काढाल का नाही काढणार असं असं मला म्हणायचं. नाही बघा, दयानंद चोरघे हे नाव आता सर्वत्र झालेलं आहे.
जेव्हा
थोडी तरी तुम्ही विश्वासार्हता जपले म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो, तुमची मुलाखत घेतोय, सांगतोय. तुम्ही फॉर्म भरून जर काढून घेणार असाल तर ती विश्वासार्हता निश्चित डॅमेज होईल.
मी तुम्हाला कुठे बोललो की फॉर्म मी फॉर्म भर फॉर्म काढून घेणार आहे?
म्हणजे तुम्ही काढून घेणार नाही, नाही घेणार.
कुठे काढून घेणार? नाही घेणार.
मग मग तुम्ही काँग्रेसच्या चिन्हावर न लढता, म्हणजे तुम्हाला काँग्रेसचं चिन्ह मिळेल तुम्हाला वाटतंय? एबी फॉर्म काँग्रेस देईल?
मला मला अजूनपर्यंत सव्वीस तारखेपर्यंत मला शाश्वती आहे की मला काँग्रेसची चिन्ह मिळू शकतं, आशावादी आहे.
मग तुम्ही आशावादी आहात म्हणजे नक्की म्हणजे तुमची लढण्याची तयारी यावेळेस पूर्ण झालेली आहे.
नक्की आहे ना. हां.
हं? प्रेक्षको, दयानंद चोरघे म्हणतायत की मी नक्की निवडणूक लढणार, पण निवडणूक लढण्याच्या आधी त्याच काँग्रेसमधनं पुन्हा एकदा निलेश सांबरे ही दावा करतायत की मला ही तिकीट मिळेल. आपण पुढच्या भागात बघूया की निलेश सांबरे आणि बाळ्यामामा या दोन माणसांबद्दल नक्की दयानंद चोरघे यांचं मत काय.